अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठा मुख्य सोहळा 22 जानेवारीला होणार आहे. त्याआधी 16 जानेवारीपासून या सोहळ्यास सुरुवात झाली आहे. हा सोहळा प्रत्येकाला अनुभवता यावा या उद्देशाने प्रत्येक गावातील विविध मंदिरात हे क्षण अनुभवता यावे यासाठी सर्व मंदिरांची स्वच्छता करण्यात येत आहे. सिन्नर तालुका भाजपाच्या वतीनेही विविध मंदिरांची स्वच्छता करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने गुरुवार दिनांक 18 जानेवारी रोजी शहरातील 14 चौकवाडा परिसरातील श्रीकृष्ण मंदिरातही स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. गुरुवार दिनांक 18 जानेवारी रोजी सिन्नर तालुका 120 विधानसभा श्रीराम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा एक भाग म्हणून सिन्नर शहरातील श्रीकृष्ण मंदिर महानुभाव मंदिर 14 चौकाचा वाडा सिन्नर येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आले. या प्रसंगी भाजपाचे सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत बाबू आव्हाड, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, रामनाथ डावरे, संदीप गुजराती, सुनील माळी, समाधान केकान केकाने का केकान समाधान केकान, सविता कोठूरकर, योगिता खताळे, रोहिणी कुरणे, विद्या महानुभाव, कल्पना लासूरकर, ज्योती महानुभाव, उर्मिला लासूरकर, मंगल झगडे, शोभा शिरसाट, सीमा रोही, ओमरे सोन्याबाई, बाई शिंदे, बाबू महानुभाव, आशा शिंदे, भारती एखंडे, सोनवणे मॅडम, लोखंडे मॅडम, सुवर्णा रंधे यांसह भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी यश धनगर.
मोठा आनंद उत्सव साजरा होतोय की आज राम आपल्या म्हणजे आज या भारतातले मेन राम हे जन्माला आल्यासारखं वाटतंय. रामलल्ला या मूर्तीची स्थापना होणार आहे 22 जानेवारीला आणि आज आपल्या या मंदिरांची छोट्या मोठ्या ज्या आपल्या गावोगावी मंदिर असतील त्यांची आपण साफसफाई करणार आहोत. तर हे मोदींचे स्वप्न आणि आपल्या भारतातील पूर्ण राम हे आपल्या सर्वच भारतीय हिंदू धर्माचं खूप मोठं असं श्रद्धास्थान आहे. आणि राम आपण प्रत्येक वेळेस उठता बसता राम राम हा शब्द कायम आपल्या आचरणात असतो. म्हणून रामांचं एवढं मोठा आनंद उत्सव हा साजरा होणार आहे. त्याच्यामुळे आपण जशी दिवाळीला पहिली साफसफाई करतो, नंतर दिवाळी साजरी करतो, तसेच आपल्या सर्व भारतीयांनी दिवाळी अशा मोठ्या उत्सवाने साजरी करावी, फटाकडे वाजावे, गोडधोड करावं, दिवाळी रांगोळी काढावी आणि सर्व सुशोभित असे आपली स्वतःची घरं करावेत. आणि आपण ह्या 22 तारखेला हा उत्सव सगळ्यांनी साजरा करावा असे मी सिन्नर तालुक्याच्या वतीने आणि नाशिक जिल्ह्याच्या वतीने निवेदन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आम्ही सिन्नर तालुक्यात सिन्नरमध्ये दत्त मंदिरात साफसफाई करतोय.
श्रीकृष्ण मंदिर येथे राम प्रतिष्ठेच्या याने इथे स्वच्छतेचा कार्यक्रम आम्ही राबवला आहे. त्यानिमित्ताने आम्ही सर्वजण महिला मंडळ जमलेलो आहोत आणि मंदिराची आम्ही सगळी स्वच्छता केलेली आहे.
प्रभू श्री रामचंद्राच्या पावन झालेल्या या पदस्पर्श भूमीमध्ये, महाराष्ट्राभूमीमध्ये, आपल्या अयोध्येमध्ये श्रीरामाचे एक आपले मोठे मंदिर उभे केलेले आहे आणि या मंदिराचे प्राणप्रतिष्ठा सोहळा हा 22 जानेवारीला होणार आहे. त्यानिमित्ताने मोदीजींनी आम्हाला हे आयोजित केले आहे का सर्वांनी छोटे मोठे स्वच्छ मंदिर करायचे आणि त्यानंतर आपण जशी दिवाळी साजरी करतो तसं आपल्या घरामध्ये गोडधोड करून आणि दिवाळी साजरी करावं. त्यानिमित्ताने आम्ही आज सिन्नर तालुक्यामध्ये 14 चौकवाड्यामध्ये इथे श्रीकृष्ण दत्त मंदिर इथे आम्ही साफसफाई करून आणि आम्ही त्या एक उत्साहाचा एक भाग झालो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जानेवारीला श्रीराम प्रभू रामचंद्राचा प्राणप्रतिष्ठा होणार असल्या कारणाने संपूर्ण देशामध्ये सर्वत्र सर्वच मंदिरांच्या बाबतीत भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अगदी तनमनधनाने या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवून सर्व मंदिरं पवित्र करण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत. त्याचप्रमाणे आज तोच एक उद्देश समोर ठेवून या ठिकाणी श्रीकृष्ण मंदिर आम्ही सर्व कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते आणि पुरुष कार्यकर्ते या सगळ्यांनी एकत्रित येऊन मंदिराचा यथोच्च अशी या ठिकाणी व्यवस्था साफसफाई केली आणि 22 तारखेला आम्ही मोठ्या प्रमाणात जल्लोष करणार आहोत.
आज सिन्नर येथील श्रीकृष्ण मंदिरामध्ये आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी जे आव्हान केलेलं आहे की प्रभू रामचंद्र मंदिरात प्रभू रामचंद्रांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेचा सोहळा अयोध्येमध्ये होणारच आहे, परंतु त्याचबरोबर गावोगावातील जी काही छोटी मोठी मंदिरं असतील त्या सगळ्या मंदिरांची स्वच्छता कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी करावी. ह्या मोदीजींच्या आव्हानाला साथ देऊन आज या ठिकाणी सिन्नर शहर आणि तालुक्यातील महिलांनी श्रीकृष्ण मंदिर या ठिकाणी साफसफाई केलेली आहे. असंच आपण आपल्या गावातील, आपल्या परिसरातील सर्व नागरिकांनी सर्व मंदिरं हिची स्वच्छता ही करावी अशी मी जाहीर आव्हान करतो. त्याचबरोबर येत्या 22 तारखेला आपण सर्वांनी आपली दुसरी दिवाळी ही साजरी करायची आहे. 22 तारखेला प्रभू रामचंद्रांच्या जो 500 वर्षापूर्वी जे मंदिर पाडलं, अतिशय काळाकुट्ट जो इतिहास होता तो इतिहास माननीय मोदीजींनी आणि सर्व सहकारी साधू महंतांनी हा पुसून टाकलेला आहे. काळाकुट्ट जो 500 वर्षापूर्वीचा इतिहास होता, ज्या बाबरांनी ज्या प्रभू रामचंद्रांचं मंदिर उद्ध्वस्त केलं ते मंदिर आज पुनर्स्थापित झालेलं आहे आणि त्या मंदिरामध्ये प्रभू रामचंद्रांची, रामलल्लांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही होत आहे. आणि म्हणून आपण आपल्या एक राम हे आपलं सर्वांचं श्रद्धास्थान आहे आणि म्हणून एक आदर्श आपला आहे आणि म्हणून आपण सर्वांनी त्या दिवशी आपल्या घरोघर गोडधोड तर करावेच, परंतु आपला परिसर, आपलं अंगण हे साफसूफ करावं, रांगोळ्या काढाव्या, सायंकाळी 22 तारखेला रोषणाई करावी, दिवे लावावे, फटाके वाजवावे, अगलदिवे लावावे. जशी दिवाळी आपण साजरी करतो त्याच पद्धतीने सर्व नागरिकांनी 22 तारखेला आपला परिसर हा सुशोभित करावा, जल्लोषित करावा असं मी जाहीर आवाहन करतो.